गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो जळवाट आई मजला सांगू कशी. हे माझे माहेर आहे. मी वरती आले, आता वरती आले. आता सगळीकडे नुसतं घर बांधलेले आहेत, व्यवस्थित दिसते. आम्ही लहान लहान होतो तर कुडाची घरं होती. हा आमच्या इथलं आहे खालचं, हे बाहेरचं. चला या पटापटा लाईव्हला बघा. ते आमच्या कोंबड्या बाहेर गेल्या. या. या, कोण कोण आलेलं आहे लाईव्हला कमेंट करा. हे माझे माहेर आहे, माहेर. मी वरती आले बघा पूर्ण गाव दाखवायला. काळ्या काळ्या मातीत झुरणाऱ्या शेतात बहरून आली जणू. ना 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 ना. ऊन लागते ऊन. वरती आले, ऊन आहे बघा इकडं खूप. गोरी तेरा गाव बडा प्यारा.
कोण कोण आलेलं आहे लाईव्हला कमेंट करा. कमेंट करा, कमेंट, लाईक पण करा. लाईक करा, कमेंट करा. इथून समोरून हे आमच्या इथलं आहे खालचं, हे बाहेरचं. आतलं पण दाखवते मी नंतर थोड्या वेळात, कमेंट केल्या तर. शीतलताई, केवलदादा, अरुणदादा, अनिलदादा कुठं गेले? या लवकर. सर्व माझी यूट्यूब फॅमिली लाईव्ह चालू झाली बघा आपली. ऊन बघा, गरम होतो. काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बाहेरून आली. हा बघा, हा कसा फिरतोय. आमच्या कोंबडीचं पिल्लू घेऊन गेलं ना एक मांजर, म्हणून ते फिरतायत आता.